चला, ओम. मी भास्कर मोघे पाटील, योग शिक्षक. माझं यूट्यूब चॅनल आहे Bhaskar's Yogic Journey. मित्रांनो, श्वास घेणे आणि श्वास सोडणे, श्वासाला किती महत्त्व आहे. आपलं हृदय जर एका मिनिटाला 12 ते 14 श्वास घेत असतो, तर आपले एका तासात किती श्वास होईल? ते कमीत कमी 700 ते 800 श्वास आपलं हृदय घेणे आणि सोडणे हे काम करतं. तर त्यासाठी आपल्याला हृदयाला मजबूत ठेवणे फार गरजेचं आहे. मी आज माझ्या शेतात आहो, शेतातून तुम्हाला योगाबद्दल माहिती देत आहो. बघा, श्वास घेणे आणि श्वास सोडणे ही सुद्धा एक कला आहे. या कलेचं आपल्याला जीवनामध्ये ती कला आपल्याला अंगीकारायची आहे. निव्वळ श्वास घेणे आणि श्वास सोडणे हे तर आपलं हृदय ॲटोमॅटिक काम करतो. तुम्हाला काही मग तशी श्वास घ्यायची सुद्धा गरज पडत नाही. पण त्याला हृदयाला जिवंत ठेवण्यासाठी, हृदयाची शक्ती वाढवण्यासाठी तुम्हाला ब्रह्ममुहूर्ता उठून, जो ब्रह्ममुहूर्त म्हणतो आपण 4:30 ते 6 हा आहे ब्रह्ममुहूर्त, यावरती उठून तुम्हाला प्राणायाम करणे फार गरजेचं आहे. जर तुम्हाला हृदय मजबूत ठेवायचं असेल तर तुम्हाला भस्त्रिका प्राणायाम हे अत्यंत महत्त्वाचं आहे. भस्त्रिका प्राणायाम यासाठी महत्त्वाचं आहे की बघा, आपण तिथे लांब श्वास घेतो आणि लांब श्वास सोडतो. काय होईल, ते आपल्या हृदयाला शक्ती मिळत असते, एनर्जी मिळते, हृदय आपलं हे मजबूत होते. मग जेवढा तुम्ही लांब श्वास घ्याल सकाळी तेवढा तुम्ही लांब श्वास सोडा, तेव्हा तुमच्या हृदयाला अनेक फायदे होतात. हृदय मजबूत होतं. महत्त्वाचं आपल्याला प्राण, प्राणावर सगळं आपलं शरीर चालू आहे. प्राण आपल्याला घेऊन ठेवायचा आहे, त्याला म्हणतो आपण प्राणवायू, ऑक्सिजन. हे कधी मिळेल तुम्हाला? निसर्गात तर आहेच ऑक्सिजन, पण हे सकाळी तुमचं 4:30 ते 6 ओझोन वायू जो म्हणतो आपण, तो एवढा असतो आपल्या निसर्गामध्ये. प्रत्येक झाड हा ऑक्सिजन सोडत असतो. त्यानंतर मात्र 6-7 7च्या नंतर हळूहळू हाच ऑक्सिजन कार्बन डायऑक्साईडमध्ये कन्वर्ट होतो, म्हणजे त्याचा दूषित वायू तयार होतो. आणि Divasbhar tumhi जेवढे श्वास घ्याल तेवढा आपल्या शरीरात दूषित वायू जात असतो. म्हणून आपल्याला काय करावं लागेल, पहिल्यांदा सकाळी जेवढा श्वास घ्यायची सवय लावाल तेवढं तुमचं हृदय चांगलं होईल, तेवढं तुम्ही बलशाली राहाल, निरोगी राहाल तुम्ही. म्हणून जेवढ्या सकाळी तुम्ही श्वास घ्याल, श्वास घेणे श्वास सोडणे, जसं आपण भस्त्रिकामध्ये करतो श्वास घेणे श्वास सोडणे, कपालभातीमध्ये करतो फक्त आपण श्वास सोडणे, म्हणजे पूर्ण हृदय मजबूत करणे. या काही काही गोष्टी आहेत छोट्या छोट्या, या आपण पाळा, निश्चित तुमची प्रकृती चांगली राहील, हृदय चांगलं राहील.
आणि आपल्याला निश्चित आरोग्यमय जीवन मिळेल, निरोगी जीवन, आनंदी जीवन हेच महत्त्वाचं आहे. पैसा असून तुम्हाला आनंद विकत घेता येत नाही. आनंद जर तुम्हाला विकत घ्यायचा असेल तर तुम्हाला सकाळी उठावंच लागेल, योग प्राणायाम करावाच लागेल. म्हणून माझ्या मित्रांना सांगतो की प्राणायामाशिवाय आपल्याला पर्याय नाही. प्राणायाम करा, योग करा. तुम्हाला जीवन जर चांगलं जगायचं असेल तर तुम्हाला प्राणायामाची अत्यंत गरज आहे. हे मी तुम्हाला आत्मविश्वासाने सांगतो की जो मनुष्य सकाळी उठतो, जो मनुष्य प्राणायाम करतो, त्याला निश्चित बरेच फायदे होतात, बरेच फायदे होतात. हॅलो, ओम नमस्कार.